फुले, काय करतेस ग तू हे? आडव्या तिडव्या पाय पडत्या नाही, कशाला करते?
म्या एक्सरसाइज करतो या.
आता कशाला हवायला एक्स्ट्रा साईज? आता काय जबरादी मशिवानी.
अरे मुर्द्या, व्यायाम करते व्यायाम.
फुले, तुझा वय तरी आहे का ग व्यायाम करायचं? तुझा वय आहे मुलं बाळ सांभाळायचं, संसारात लक्ष घालायचं आणि नवऱ्याची मस्त पैकी सेवा करायची.
मला लगीन आता नाही करायचं. पहिल्यांदा ना मला दिपिका पादुका सारखी व्हायचं आहे.
अगं आधीच तू षटकोन ना, तू कशी होणार दिपिका पादुकोन? ना तुला सांगन तरी कोण?
अरे ते सिनेमा नटी दिपिका पादुकोन सारखं व्हायचं आहे मला.
हा हो का?
मग
हा, ती चेन्नई एक्सप्रेस मधली दीपिका. हा दीपिका हो, नाही तर मल्लिका शेरावत हो. मग काय, तुझ्यासाठी मला अजिबात कपडे घ्यावे लागणार नाही.
का?
अग त्या कपडे लावतातच कुठं म्हणतो.
ए नाम्या, मस्करी करायची नाही, सांगून ठेवते.
हा, मस्करी मस्करी करतो
हा,
हा
मी अगोदर दिपिका पादुकोन होणार तेव्हाच लग्न करणार. ए नाम्या, हे लोक मला काय म्हणतात हे मला माहित नाही.
हा माहित आहे माहित आहे.
काय म्हणताय?
नाचे फुली गली गली.
गप्रे मुर्दाळ्या.
हा? हा?
लोक मला म्हणतात, फुले काय तुझी कंबर, काय तुझे डोळे, काय तुझी चाल. अरे नाम्या, गावातला कोणता पण व्यक्ती विचारतो मला.
मग लावणार ना का दारासमोर मुलांच्या? तुझं का म्हणणं सांग लवकर.
माझं का म्हणणं आहे?
सांगू का?
हा,
सांगू? आता का म्हणू ना हिला, का बोलू ना, खरंच बाई म्हणावा का? आता हिला पण हवाच आहे दिपिका पादुकोन. आता खरंच हो का?
ए नाम्या, तू येत जा की नेहमीच व्यायाम करायला. माणूस कसा ना छातीला धष्टपुष्ट पाहिजे, नाहीतर तू आहेस डोल डोलते वाऱ्यावर.
बरं बरं, मग बघून घे ना एखादा छुपावा तुझ्या आईचा, तुझ्या आईचा नवरा भेटू दे म्हणतो, मग सांगतो त्याला.
म्हणजे कोणाला?
तुझ्या बाला ना तुझ्या बापाला.
ए
मी बायकोची स्तुती करायला पाहिजे म्हणतो.
म्हणजे कोणाची?
तुझ्या आईची,
कशाला?
तुझ्या सारख्या कोणाला जन्म दिल्याबद्दल ना तुला पादुकोण व्हायचंय ना म्हणून ना तुला विचारते तरी कोण. हा जातो, मला कामाला उशीर होते आता. हा बघून एखादा हिरो.
अरे मर्दा, अरे तुझ्या जीवात जीव गुंतला माझा अर्धा, मग मला कुठं सोडून निघालास?
मी चाललो आता,
नामदेव जर्दा, मला कुठं सोडून निघालास? अरे हे समज करते तुझ्यासाठीच ना.
चाललो मी.
I love you.
म्हणजे
अरे माझं प्रेम आहे तुझ्यावर.
हा मला नको अजिबात यार सिनेमा नटी,
का
मला नाही आवडते. जागा हाणून जागा दाखवणारी बाई,
हा? अरे काय बोलतोयस तू?
उघडा पोट मधातला पोट, तिच्या चारित्र्याला खोट, तो तो लावतो हिच्या गुलाबी ओटाला. ओ
अरे पण मी नाही ना त्यातली.
हा माहित आहे, समजायचंच म्हणतात मी नाही त्यातली, कडी लावा आतली.
ए बघ ना म्या,
हा
मला कडी लावून नाही बघायची.
तुझ्या आईचा
ए माझ्या शिवा द्यायच्या नाही.
मग आरती वाढू.
अरे माझ्या सोन्या.
गाणं होते नाही एखादा डोलाव नाही.
मी
हा होते एखादा जमत असतो पाय जमवून टाकून येतीस. हो घे होऊ दे.
तुझ्या आणि माझ्या लग्नाचा हा डंका वाजू दे.